Welcome to all in one Archana. आज आपण कोजागिरी पौर्णिमेची कथा ऐकणार आहे. कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच शरद पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमेलाच शरद पौर्णिमा असेही म्हणतात. कोजागिरी पौर्णिमा हा अश्विन पौर्णिमेला येणारा हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. हा दिवस माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा दिवस मानला जातो. इंग्रजी कालगणनेनुसार सप्टेंबर ते ऑक्टोबर या महिन्यामध्ये तर मराठी कालगणनेनुसार अश्विन महिन्याच्या पौर्णिमेस कोजागिरी साजरी केली जाते. या पौर्णिमेला माणिकेथारी म्हणजेच मोती तयार करणारी असे देखील म्हटले जाते. या पौर्णिमेबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे काय? चला तर आपण आता जाणून घेऊया कोजागिरी पौर्णिमा म्हणजे काय. अश्विन महिन्यातील पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा किंवा शरद पौर्णिमा असे म्हणतात. ही पौर्णिमा अतिशय प्रकाशमान असते. चंद्र आपल्या पूर्ण तेजाने प्रकाशमान होतो. पौराणिक माहितीनुसार व आयुर्वेदानुसार या दिवशी चुलीवर किंवा गॅसवरती दूध आटवण्यासाठी अंगणात किंवा गच्चीवरती ठेवतात. ते दूध तोपर्यंत आटवतात जोपर्यंत चंद्राचे प्रतिबिंब त्यात दिसत नाही. जेव्हा चंद्राचे प्रतिबिंब दुधामध्ये दिसते तेव्हा त्याचे तेजस्वी आणि प्रकाशमान किरणे त्या दुधात पडतात आणि आयुर्वेदानुसार हे दूध आपल्या आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक असते. कोजागिरी पौर्णिमा का साजरी केली जाते ते आपण आता पाहूया. भारतीय संस्कृतीच्या मान्यतेनुसार कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी साक्षात माता लक्ष्मी देवी चंद्रमंडळातून पृथ्वीवर उतरते आणि मध्यरात्री को जागृती असे म्हणते. को जागृती म्हणजेच कोण जागत आहे. त्याला पुढे कोजागिरी असे म्हणू लागले. को जागृती असे म्हणत लक्ष्मी माता पृथ्वीतलावर संचार करते आणि जे जागरण करत असेल त्यांच्यावरती कृपा करते असे म्हणतात. की कोण जागत आहे याचा अर्थ कोण ज्ञानासाठी सजग आहे आणि जागृत आहे असे देवी विचारते. त्यामुळे या दिवशी भजन, अभंग आणि गायन करून जागरण केले जाते. कोजागिरी पौर्णिमा कथा आता आपण ऐकूया. पौराणिक कथेनुसार श्रीकृष्णाने वृंदावनामध्ये याच दिवशी म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सर्व गोपिकांसोबत रासलीला केली. श्रीकृष्णाच्या मधुर बासरीच्या आवाजाने परिसरातील सर्व गायींना पान्हा फुटला आणि त्यांचे दूध वाहू लागले. तेथील गवळ्यांनी ते दूध मटक्यामध्ये धरले. त्या दुधामध्ये पौर्णिमेच्या चंद्राचा प्रकाश पडला व ते दूध अमृतमय झाले आणि तो प्रसाद सर्वांनी ग्रहण केला. तेव्हापासून भारतीय संस्कृतीमध्ये कोजागिरी पौर्णिमेला जागरण करून दूध आटवण्यास सुरुवात झाली. कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व आता आपण जाणून घेऊया. कोजागिरी पौर्णिमा ही शरद ऋतूच्या सुरुवातीचा हा दिवस मानला जातो. या रात्री चंद्राच्या किरणांमध्ये आटवलेले दूध आरोग्यासाठी औषधी मानले जाते, ज्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते.
भजन आणि जागरणामुळे देवीचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी सर्व एकत्र येऊन एकमेकातील मतभेद विसरतात आणि हा उत्सव साजरा करतात. कोजागिरी पौर्णिमेची पूजा व विधी आता आपण ऐकूया. रात्रीच्या वेळी म्हणजेच चंद्र मध्यावर येण्याच्या आधीपासून दूध आटवण्यासाठी ठेवायचे. हे दूध आटत असताना भजन कीर्तन करावे, देवाची भक्तिगीते म्हणावी, त्याची आराधना करावी. काही ठिकाणी या दिवशी व्रत करून देवीची कथा ऐकली जाते. रात्री 12 वाजल्यानंतर चंद्रप्रकाश जेव्हा दुधात पडतो, म्हणजेच चंद्र अगदी डोक्यावर येतो, तेव्हा दूध काढून देवाला नैवेद्य दिल्यानंतर आपण दूध घ्यावे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.